तर देवाभाऊंच्या शपथविधीला खास पाहुणा येणार आहेत. नागपूर येथील लाडक्या चहावाल्याला निमंत्रण मिळालेलं आहे. तर संपूर्ण कहाणी काय आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर जर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत असतील. तर लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी उद्या मुंबईतील आझाद मैदानावर होत आहे. त्यांची भाजपच्या गटनेतेपदी आज निवडही झालेली आहे. हा शपथविधी अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. या शपथविधीला राज्यातील लाडक्या बहिणींना आमंत्रितही करण्यात आलेलं आहे. तर नागपूरमधील या चहावाल्याला सुद्धा निमंत्रण धाडण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीनंतर राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस राज्याचा कारभार सांभाळतील. त्यांच्या ग्रँड शपथविधीसाठी राज्यातील लाडक्या बहिणींनाही निमंत्रण करण्यात आलेलं आहे. तर नागपूरमधील चहावाल्याला सुद्धा खास निमंत्रण धाडण्यात आलेलं आहे. तर कोण आहे देवाभाऊचा लाडका चहावाला? तर पश्चिम नागपूरमधील गोपाल बावनकुळे यांचा आनंद सध्या गगनात मावेनासा झाला आहे. देवेंद्र फडणवीस हे दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. गोपाल बावनकुळे यांच्याशी त्यांची मैत्री आहे. बावनकुळे यांचे रामनगर येथे चहाचा ठेला आहे. त्यांनी चार वर्षापूर्वी हा ठेला टाकला. त्यावेळी एकदा स्वतः फडणवीस हे चहा घेण्यासाठी तेथे आले. मुख्यमंत्री झाल्यावर आपण पुन्हा चहा पिण्यासाठी येऊ असा शब्द त्यांनी बावनकुळे यांना दिला होता. आता देवेंद्र फडणवीस हे उद्या राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. या शपथविधी सोहळ्याचे निमंत्रण गोपाल बावनकुळे यांनाही पाठवण्यात आलेले आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर आपला चहा पिण्यासाठी नक्की येतील असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्याचे निमंत्रण गोपाल बावनकुळे यांना मिळाले तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या सारख्या सामान्य चहावाल्याला इतका सन्मान दिल्याचे भाव त्यांच्या डोळ्यात दाटले होते. त्यांना यावेळी अश्रू अनावर झाले. त्यांचा कंठ दाटून आला. त्यांच्या दुकानात देवी देवतांसोबतच देवेंद्र फडणवीस यांचा एक फोटो लावलेला आहे. या शपथविधीला गेलो अथवा नाही गेलो तरी आपल्या चहा स्टॉलवर लोकांना मोफत चहा देण्याचा संकल्प त्यांनी सोडला. हा आनंद साजरा करणार असल्याचे बावनकुळे यांनी सांगितले. ते आपल्या मित्राला विसरत नाही हे या निमित्ताने समोर आलेले आहे. तर हे झालं गोपाल बावनकुळे यांच्याविषयी. परंतु एक खास नेता जे उद्धव ठाकरे आहेत त्यांना सुद्धा उद्याच्या शपथविधीला आमंत्रण देण्यात आलेलं आहे. विधान परिषद सदस्य म्हणून त्यांना आमंत्रण दिलेलं आहे. परंतु उद्या ते शपथविधीला हजर राहतात की नाही हे सुद्धा बघणे खास असणार आहे. तर उद्या आपल्याला नक्की बघायला भेटेल विरोधी पक्षनेत्यांपैकी किती नेते हे शपथविधीला उपस्थित असतात ते. त्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.